नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळा स्टार्ट होत आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपले वाळवणाचे पदार्थ हे आलेच. तर त्याच वाळवणातला एक पदार्थ तुम्हाला सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे आणि करून पण दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन बटाटे मी साल काढून घेतलेले आहेत. ते बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत खिसणीने. तर बारीक खिसणीने मी अशा प्रकारे खिसून घेते. तर पाहू शकता इथे एक बटाटा मी अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसराही बटाटा छान बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तर हाही बटाटा मी छान खिसून घेणार आहे, पाहू शकताय. तर मी अगोदर साल काढून बटाट्याचं छान धुवून घेतलेले होते, म्हणून मी आता काही धुवून घेणार नाही आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. तर छोटी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारे जिरे टाकणार आहे. तर मोठे 2 चमचे म्हटलं तरीही चालेल. आता जिऱ्याला छान कडवून घेऊयात. त्याच्यानंतर इथे 1 चमचा कलौंजी टाकलेला आहे, त्याच्याने छान दिसतं आपण जे बनवतोय ते. तर त्याच्यानंतर आता इथे 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येते तोपर्यंत आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. आणि आपल्याला इथे 1 चमचा पापडखार टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता जे आपण बटाटे खिसून ठेवले होते ते टाकून घेऊयात. छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे पूर्ण बटाटे मी मिक्स करून घेते. पाहू शकता बटाटा छान मिक्स झालेला आहे पाण्यामध्ये. आता थोडीशी उकळी येऊन घेऊयात आपण. लगेच बटाट्याला टाकल्यानंतर उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ टाकायचं आपल्याला आणि मिक्स करायचं आहे. एकदम नका टाकू, टाकत टाकत अशा प्रकारे मिक्स करत राहा. आपल्याला पूर्ण हे घट्ट बनवून घ्यायचं आहे. तर सगळं तांदळाचं पीठ आपल्याला ते लागणार आहे. तर पाहू शकता इथे सगळं आता तांदळाचं पीठ जे आहे मी टाकून दिलेलं आहे. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एवढं घट्ट पाहिजे आपलं जे सारण आहे ते सगळं आता मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे एकही गाठ न होता आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
मी आता छान मिक्स केलेला आहे, पाहू शकताय. आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटं याला वाफवून घेऊयात. 2 मिनिटं वाफवून घेतलेलं आहे. आता झाकण काढते. त्याच्यानंतर आता आपल्याला एका पॉलिथिनमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे पॉलिथिन घेतलेली आहे, थोडीशी जाड पाहिजे. आता पूर्ण हे आपल्याला पॉलिथिनमध्ये टाकायचं आहे. आपल्याला गरम गरम मला मळून घ्यावं लागतं, एक गोळा बनवून घ्यावं लागतं. जर गरम गरम आपल्याला मळता येत नाही, हाताला पोळतं, म्हणून काय करते मी पॉलिथिनमध्ये टाकते आहे आणि मळून घेते, म्हणजे हाताला पोळणार पण नाही आणि छान मळल्या जाईल पीठ. तर अशा प्रकारे पॉलिथिनमध्ये टाकलेलं आहे आणि वरून एक छोटीशी गाठ मारून घेते, म्हणजे जे आहे सारण ते बाहेर येऊ नये. आता याला छान एक गोळा बनवून घेते अशा प्रकारे मळून. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला छान ह्याला मळून एकजीव करून घ्यायचं आहे आणि गरम गरमच मळावं लागतं. गरम थंड झाल्यानंतर पीठ एकजीव होत नाही. पाहू शकताय मी छान असं मळून घेतलेलं आहे आणि पिठाला एकजीव बनवून घेतलेलं आहे. आता ते पूर्ण एक पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता इथे एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे मी एक ताटली टाकून घेतलेली आहे. पापड काढायची, त्याच्यानंतर किंवा पपडी काढायची. त्याच्यानंतर मी इथे टाकलेलं आहे आतमध्ये पीठ. जेवढं मावेल तेवढं आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे आतमध्ये. आता आपल्याला त्याचं छान झाकण लावून घ्यायचं आहे. इथे छान झाकण लावून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ते एका प्लेटमध्ये काढून मी छान नंतर उन्हाला वाळत घालणार आहे. तर पाहू शकताय लांब लांब अशा प्रकारे आपल्याला निघतायत. तुम्ही नंतर ह्याला अशा प्रकारे पैस करून टाकू शकता. थोडे तुटले तरी काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे अजून बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळेच मी अशा प्रकारे बनवून घेणार आहे याचा.
तर इथे खूप सारे म्हणजे बनवून घेतलेले आहेत मी, पाहू शकताय तुम्ही. आणि खूप सारे बनवायचे राहिलेले आहेत, तेही बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर मस्त उन्हाला एका ह्याच्यावर मी वाळू घातलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. मी इथे न्यूजपेपरवर वाळू घातलेला आहे, तुम्ही पॉलिथिनवर वाळू घातलं तरीही चालेल. तर आता ह्याला वाळून देऊयात छान. तर इथे एका दिवसातच माझे वाळले होते. कुणाला जास्त ऊन नसेल तर 2 दिवस लागतं, पण खूप ऊन होतं म्हणून इथे एका दिवसात मस्त असे वाळल्या गेलेले आहेत. पाहू शकताय कुरकुरीत झालेले आहेत, परफेक्ट वाळल्या गेलेले आहेत. दुसऱ्या दिवशी नाही घातलं तरीही चालेल, इतके कुरकुरीत हे वाळलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पाहू शकताय थोडेच आहेत, अजून भरपूर आहेत, तुम्हाला दाखवले नाही आहेत मी, तर भरपूर झालेले आहेत एका वाटी तांदळाच्या पिठापासून. आता ह्याला आपल्याला तळायचं आहे, पाहूयात फुलतात की नाही ते. इथे तेल गरम ठेवलं आहे मी कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे, गरम गरम तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि पाहू शकताय किती मस्त फुललेलं आहे, टाकल्या टाकल्या ते मस्त तळलेले आहेत. मी बाहेर काढते. अशाच प्रकारे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मी तुम्हाला तळून दाखवते. तर भरपूर सारे तळलेले आहेत मी, माझ्या मुलांना खूप आवडले आणि चव खूप येत होती तोंडाला हे खाल्ल्यानंतर. ह्याला bobby कोणी म्हणतं तर कोणी तांदळाच्या वेगळं काही नाव असेल तर तुम्ही सुचवा, तर मी ह्याला बॉबीच म्हणतीये. तर पाहू शकताय किती मस्त फुलतायत एकदम टम्म असे. तर खूप छान झालेत, अगदी एका दिवसामध्ये ही रेडी झालेत. तुम्हीही नक्की ट्राय करा. पाहू शकता एक प्लेट भरून रेडी आहेत हे bobby आपले आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही. मी खाऊन पण तुम्हाला दाखवते, एकदम कुरकुर असा आवाज येतोय. पाहू शकताय मी आता खाते तर तुम्हाला कसा आवाज येतोय तो. तर खूप छान झालेत, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.